लोकसभा निवडणुकीत महायुतीची मोठी पिछेहाट झाली. हाच निकाल विधानसभा निवडणुकीत लागू नये यासाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत. महायुतीने सावधानतेची पावलं देखील उचलली आहेत. पक्षांतर्गत समन्वय कायम ठेवण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत. आता मतदारांवर फोकस आहे. पुन्हा सत्तेत येण्यासाठी महायुती सरकारने मतदारांसाठी तिजोरी खुली केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचं जोरदार स्वागत देखील करण्यात येत आहे. आता महिलांना आणखी मोठा दिलासा मिळणार आहे. महिलांना 3 मोफत घरगुती सिलेंडर देण्याची योजना राबवली जाणार आहे. यासाठी राज्य शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने शासन आदेश जारी केलाय. सरकारी आदेशानुसार मोफत सिलेंडर योजनेचा लाभ त्या महिलांना मिळणार आहे ज्यांच्या नावावर आधीच गॅस कनेक्शन आहे, जे आधीच पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा लाभ घेत आहेत ते देखील या योजनेचे पात्र असणार आहेत. गावाखेड्यातील महिलांना याचा चांगला फायदा होऊ शकतो. गावाखेड्यात चुलीवर जेवण बनवण्यावर भर दिला जातो, त्यामुळे महिलांना अनेक आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. दम्यासारखे आजार या योजनांमुळे महिलांच्या आरोग्यावर सकारात्मक प्रभाव पडणार असल्याचं बोललं जात आहे. महिला सशक्तीकरणाला डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकार निर्णय घेत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी कुटुंबे या योजनेसाठी पात्र असतील. शिधापत्रिकेनुसार कुटुंबातील एका व्यक्तीलाच लाभ मिळणार आहे. ही योजना ज्या गॅस ग्राहकांकडे फक्त 14.2 किलो वजनाचा गॅस सिलेंडर कनेक्शन आहे त्यांनाच लागू होणार आहे. 1 जुलै 2024 ला पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ दिला जाईल. 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेली शिधापत्रिका या योजनेसाठी पात्र असणार नाहीये. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण तेल कंपन्यांच्या माध्यमातून केले जातं. त्याच धर्तीवर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तेल कंपन्यांकडून 3 मोफत गॅस सिलेंडरही वाटप करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या 300 रुपयांच्या अनुदानाव्यतिरिक्त राज्य सरकार प्रति सिलेंडर 530 रुपये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करेल. तसेच मुख्यमंत्री मेरी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात प्रति सिलेंडर 830 रुपये थेट लाभ हस्तांतराद्वारे जमा केले जाणार आहे. या योजनेत ग्राहकांना एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडरवर सबसिडी दिली जाणार नाहीये. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र या घोषणेची प्रभावी अंमलबजावणी करण्याचं आवाहन सरकार समोर आहे. पात्रता पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकृत अंतिम यादी लिंक तयार केली जाणार आहे. शिवाय योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि ग्राहकांच्या तक्रारींचे निकरण करण्यासाठी राज्यस्तरीय समिती देखील काम करत आहे. कार्डाचे संपूर्ण निश्चित करणार नाही. पात्रता पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांची आधार कार्ड प्रमाणे अंतिम यादी तयार केली जाणार आहे. त्याशिवाय योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि ग्राहकांच्या तक्रारींचे निकरण करण्यासाठी राज्यस्तरीय समिती देखील काम करणार आहे.